जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हेरले तालुका हातकणंगले येथे श्री भगवान महावीर जयंती आनंदाने साजरी करण्यात आली. या जयंतीचं औचित्य साधून हेरले येथील सर्व जैन समाजातील श्रावक यांनी भव्य अशा मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. मिरवणुकीची सुरुवात ही माळ भागातून करण्यात आली. या मिरवणुकीत सर्वच मान्यवर व अबालवृद्ध सामील झाले होते. मिरवणुकीत श्री भगवान महावीर यांची भव्य अशी मूर्ती होती. मिरवणुकीत अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, आत्मवाद या विचारांचा संदेश देणारी भक्तिगीतं ऐकवण्यात आली. मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने जैन भाविक सहभागी झाले होते. अशा या मिरवणुकीने हेरले गावात आनंदाचं वातावरण आहे. सत्यमुख प्रतिनिधी हबीब मिर्झाई, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.